आणि भारताने ज्या देशासाठी संकट काळात ऑपरेशन दोस्त राबवलं तोच देश आता पाकिस्तानसोबतच्या संघर्षात भारताच्या शत्रूसोबत म्हणजेच पाकिस्तानसोबत उभा राहिला आणि त्यामुळे भारतीयांच्या संतापाचे दणके आता तुर्कस्तानला बसतायत. आता तुर्कीसह उझबेकिस्तानचं रेशन पाणी सुद्धा तोडण्याचा निर्धार व्यापारी संघटनेनं केलाय. बघूया त्याच संदर्भातला रिपोर्ट.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कीला भारतीयांच्या संतापाचे दणके बसू लागले. आधी भारतीय व्यापाऱ्यांनी तुर्कीवरील सफरचंदावर बहिष्कार टाकला. आता तुर्कीसह उझबेकिस्तानचं राशन तोडण्याचा निर्धार व्यापारी संघटनेनं केलाय. तुर्कीला गहू, तांदूळसह इतर वस्तू न पाठवण्याचा निर्णय व्यापाऱ्यांची राष्ट्रीय संघटना कॅटनं घेतलाय. भारतातील तांदूळ, गहू आणि मसाल्याच्या पदार्थांवर तुर्की अवलंबून आहे. भारतातून तुर्कीमध्ये मोठ्या प्रमाणात बासमती तांदूळ जातो. कापड, चहा आणि कॉफी सुद्धा भारतातून तुर्कीमध्ये निर्यात होते. भारत तुर्कीला हळद, जिरे, धणे आणि लाल मिरची देखील पाठवतो. कापूस, रेशीम आणि तयार कपडे देखील निर्यात.